मिर्झा साहेब, लास्ट शेवटचा प्रश्न, शेवटचा शेवटचा प्रश्न.
धन्यवाद सभापती महोदय. अ, माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे की अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांचा
नाही, आता शेवटचा प्रश्न आहे. आता तुमच्या पक्षाकडून एक चौदा जणांचे हात वाढले, एक विचारा.
अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांच्या धोरणं तयार करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली होती आणि त्या समितीने अहवाल दिला होता की अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमध्ये पटसंख्या तीसच्या ऐवजी वीस करण्यात यावी. याबाबत शासनाने कोणता निर्णय घेतला का आणि कधीपर्यंत घेणार, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सभापती महोदय, या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी आरटीईचा प्रवेश आता सुरू झालेला आहे.
काही म्हटलं मॅडम,
या पर्टिक्युलर शाळेच्या बाबतीत काय झालंय मी पुन्हा एकदा तपासून बघेन, परंतु मध्यंतरी कोर्टाचा स्टे होता आणि त्याच्यामुळे हे बंद होतं. आता हे सुरू आहे, परंतु काही ठराविक संस्था या कोर्टामध्ये गेलेल्या आहेत. मला वाटतं त्यांच्या शाळांपुरता हा स्टे मर्यादित आहे. आपण जो प्रश्न विचारला, अब्दुल सत्तारजी सातत्याने ह्याचा पाठपुरावा करत असतात. म्हणजे या आपण विशेषतः ज्या अल्पसंख्याक शाळा सांगता ह्याच्या संदर्भात किमान मला वाटतं की पंधरा की वीस वेळा त्यांनी माझी ह्या संदर्भात भेट घेतली आणि आम्ही हा प्रस्ताव हा शासनाकडे विचारार्थ पाठवलेला आहे आणि आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे. कारण हा जो आपण टप्पा अनुदान देतोय त्याचा जो प्रस्ताव आहे तो करत असताना आम्हाला चौदा शाळा अशा आढळल्या की ज्या अल्पसंख्याक शाळा आहेत तिथं लोकांची संख्या कमी असल्यामुळे त्यांना पुरेसे विद्यार्थी मिळू शकत नाही. त्यामुळे डोंगरीचा जो निकष आहे तो यांना लावता येईल का याचा आम्ही एक विचार करतोय. आणि डोंगरीला जो वीसचा निकष आहे तो पाचने कमी करता येईल का, कारण आदिवासी भागामध्ये सुद्धा विद्यार्थी मिळताना कठीण होतात. शेवटी विद्यार्थ्यांच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेताना हे शासन अत्यंत सकारात्मक आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची कुठल्याही परिस्थितीत गैरसोय होऊ नये म्हणून डोंगरी भागाचा निकष सुद्धा आम्ही वीस वरून पंधरा करण्याचा प्रस्ताव हा आम्ही वित्त विभागाकडे सादर केलेला आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या टप्पा अनुदानामध्ये सुद्धा चौदा शाळा मग या आपल्या आतमध्ये येऊ शकतील. आणि एक मी आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की टप्पा अनुदान केल्यानंतर उर्वरित शाळा आहेत यांना सुद्धा आम्ही बंद करत नाही, आम्ही त्यांना सेल्फ फायनान्सचा स्टेटस देतोय. त्याच्यामुळे ते आपल्या फी आकारून ते आपल्या शाळा चालू शकतील किंवा अनेक शाळा आता तर आपण सेल्फ फायनान्सच्या शाळांना परवानगी द्यायचंच थांबवलंय, कारण आमचा बृहत आराखडा तयार व्हायचा आहे या संदर्भातला.
आता स्थिती वर आहेत बघा, अजूनही पाच आहेतच.
त्याच्यामुळे अशा वेळेला त्यांना सुद्धा संधी मिळेल, चांगल्या संस्था त्या चालवायला घेतील आणि त्याच्यामुळे इथं सुद्धा त्या शाळांवर कुठलाही अन्याय होणार नाही.
चला पुढचा प्रश्न.